Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. उन्हाळ्याची नुकतीच सुरुवात होती. मी गुलबर्गा स्टेशनात उद्यान एक्सप्रेसमध्ये चढतच होते. मी डब्यात चढले आणि पाहिलं तर सेकंड क्लासचा रिझर्व्ह डबा लोकांनी जाम भरला होता. खरं तर डब्बा फक्त रिझर्वेशन केलेल्यांसाठीच होता, परंतु असं असून देखील अनधिकृतपणे खूप माणसं आत घुसून दाटीवाटीनं बसली होती. कर्नाटक राज्यात इकडच्या भागाला हैदराबाद कर्नाटक असं संबोधण्यात येतं, कारण हैदराबादच्या निजामाची येथे राजवट होती. या भागात पाण्याचं सदोदित दुर्भिक्ष असतं, त्यामुळे इथली जमीन रुक्ष आणि कोरडी असते. उन्हाळ्यात शेतकरी या जमिनीतून पिकं घेऊ शकत नाहीत. त्यामुळेच अनेक गरीब शेतकरी आणि भूमिहीन मजूर उन्हाळ्यात हैदराबाद कर्नाटकमधून बंगळूर किंवा इतर मोठ्या शहरात कामाच्या शोधात निघतात. ते बऱ्याचदा नव्या इमारतींच्या बांधकामावर कामं मिळवतात. मग पावसाळ्यात आपापल्या गावी परत येऊन पिकांची पेरणी करतात. म्हणूनच त्या दिवशी ट्रेनच्या डब्यात नेहमीपेक्षा तिप्पट अशी गर्दी होती. मी मात्र माझ्या जागी बसले, पण लोकांच्या धक्काबुक्कीमुळे बाकाच्या अगदी कोपऱ्यात ढकलली गेले. खरं तर तो बाक फक्त 3 लोकांचा होता, पण आम्ही 6 लोक त्यावर बसून होतो. मी आजूबाजूला एक नजर टाकली. अनेक विद्यार्थी आपल्या करिअरची आणि भावी आयुष्याची स्वप्न डोळ्यात घेऊन बंगळुरूला निघाले होते. डब्यात काही व्यापारी देखील होते.
त्यांच्यात बंगळुरूमधून माल खरेदी करून तो स्वतःच्या गावी आणून विकण्याविषयीची चर्चा चालू होती. काही सरकारी अधिकारी गुलबर्ग्यावर टीका करत बसले होते. काय ठिकाण आहे हे! उन्हाळ्यामुळे इथे राहणं खरंच असह्य होतंय. लोकं इथे बदली झाली की त्याला काळ्या पाण्याची शिक्षा उगीच नाही म्हणत. इतक्यात तिकीट तपासनीस येऊन लोकांची तिकिटं तपासू लागला. कुणाकडे रिझर्वेशन आहे, कुणाकडे नाही ते पाहू लागला. कुणाकडे नुसतं तिकीट होतं आणि कुणाकडे रिझर्वेशन होतं हे लोकांकडे बघून सांगणं कठीण होतं. पण काही लोक नुसतंच साधं तिकीट काढून आत चढले होते. त्यांनी स्लीपर बर्थचं रिझर्वेशन केलेलंच नव्हतं. प्रवास रात्रभराचा होता आणि डब्यात स्लीपर बर्थची संख्या बेताचीच होती. ज्या लोकांनी बर्थचं रिझर्वेशन केलं नव्हतं ते तिकीट तपासनिसाच्या हातापाया पडून विनवण्या करत होते. काहीतरी करा पण आम्हाला जागा द्या असं त्यांचं म्हणणं होतं. सगळ्यांचा नुसता गलका चालू होता. सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेणं त्याला खरोखरच कठीण जात होतं. पण विनातिकीट प्रवास करणाऱ्या लोकांना मात्र तो घारीच्या नजरेनं शोधून काढत होता.
तशी माणसं त्याला दीनवाणेपणे सांगत होती, सर, या आधीची ट्रेन रद्द झाली हो. आमचं त्या गाडीत रिझर्वेशन होतं. पण यात आमची काय चूक आहे? आम्ही आता परत दुसऱ्यांदा तिकिटाचे पैसे का म्हणून भरायचे? काही लोक त्याच्यापुढे गयावया करत होते. सर, मला स्टेशनवर पोहोचायला उशीर झाला. तिकिटासाठी भली मोठी रांग होती. तिकीट काढण्याइतका वेळच नव्हता सर, म्हणून मग मी या डब्यात लगेचच चढलो. या तिकीट तपासनीसाला भगवान श्रीकृष्णाच्या गीतेचं चांगलं ज्ञान असावं, कारण तो अत्यंत स्थितप्रज्ञ वृत्तीनं त्या सर्वांच्या कथा ऐकून घेत होता आणि विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना नवी तिकीटं फाडून देत होता. अचानक माझ्याकडे वळून तो म्हणाला, तुमच्या तिकिटाचं काय? मी माझं तिकीट मगाशीच तुम्हाला दाखवलंय. तुम्ही नाही मॅडम, तुमच्या बर्थखाली एक मुलगी दडून बसली आहे. ए बाहेर ये, तिकीट कुठं आहे तुझं? मग अचानक माझ्या लक्षात आलं, माझ्या बर्थच्या खाली कुणीतरी बसलंय. हे तर मला कळलंच नव्हतं. त्या तिकीट तपासनीसानं दरडावून सांगितल्यावर ती मुलगी बाहेर येऊन उभी राहिली. ती हडकुळी, काळसर होती. प्रचंड भेदरलेली होती. तिचे डोळे रडून रडून सुजले होते. ती साधारणपणे 13 ते 14 वर्षांची मुलगी असेल. तिचे केस देखील विस्कटले होते आणि अंगात फाटका स्कर्ट ब्लाऊज होता. ती दोन्ही हातांची घडी घालून थरथरत उभी होती. त्या तिकीट तपासनीसानं परत विचारलं, कोण आहेस तू? कुठल्या स्टेशनात चढलीस? कुठे निघाली आहेस? तुला पूर्ण प्रवासाच्या तिकिटाचे पैसे आणि शिवाय दंड पण भरावा लागेल हं. ती मुलगी काहीच बोलली नाही. तो तिकीट तपासनीस आता वैतागला. आणखी एक प्रवासी विना तिकीट सापडल्यामुळे त्याला रागच आला होता. त्यानं तो सगळा राग त्या मुलीवर काढला. तुमच्यासारख्या घरातून पळून जाणाऱ्या मुलामुलींचं मला सगळं चांगलं ठाऊक आहे. तुम्ही ट्रेनमधून फुकट प्रवास करता आणि आम्हाला ताप देत बसता. तू माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाहीयेस आणि तुझ्या तिकिटाचे पैसे देखील भरत नाहीयेस. मला माझ्या वरिष्ठांना तोंड द्यावं लागतं. ती मुलगी काहीच बोलत नव्हती. आजूबाजूच्या लोकांना त्या सगळ्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. त्यांच्या आपापसात गप्पा चालू होत्या. काही लोक तिकिटाचे पैसे काढून मोजत होते, तर काही पुढच्या वाडी स्टेशनात उतरण्याविषयीची चर्चा करत बसले होते. काहींची स्टेशनात उतरण्याची तयारी चालू होती, तर काही डबे उघडून जेवायला बसायच्या तयारीत होते. मला मात्र हे सगळं वेगळंच वाटत होतं. आजवरच्या सामाजिक कार्याच्या इतक्या प्रचंड मोठ्या अनुभवांमध्ये हे असं कुठंच पाहायला मिळालं नव्हतं. ती मुलगी मात्र काही एक न ऐकू आल्यासारखी काही न बोलता नुसती उभी होती.
त्या तिकीट तपासनीसानं तिचं बखोट पकडून तिला पुढच्या स्टेशनवर उतरून जाण्यास धमकावून सांगितलं. तो असं देखील म्हणाला, मी स्वतःच आता तुला पोलिसांच्या हवाली करतो. मग ते तुला अनाथाश्रमात दाखल करतील. मला नुसती डोकेदुखी नको. वाडी आली की उतरायचं. ती मुलगी रेसभरही हलली नाही. आता मात्र त्या तपासनीसानं तिला जबरदस्तीनं त्या डब्याच्या बाहेर हकलण्यास सुरुवात केली. अचानक मला काहीतरी विचित्र वाटू लागलं. मनाला कसंसंच वाटू लागलं. अस्वस्थ झाले मी. मी उठून उभे राहत त्या तपासनीसाला म्हणाले, सर, तिच्या तिकिटाचे पैसे मी भरते. रात्र पडायला लागलेली आहे. आता यावेळी ती तरुण मुलगी या प्लॅटफॉर्मवर एकटी काय करेल? त्या तिकीट तपासनीसानं भुवया उंचावून प्रश्नार्थक मुद्रेने माझ्याकडे पाहिलं. तो म्हणाला, मॅडम, तिच्या तिकिटाचे पैसे भरायला तुम्ही पुढे आलात हा तुमचा चांगुलपणा. पण मी अशी या मुलीसारखी खूप मुलं मुली पाहिलेली आहेत. ती कधीही कुठल्याही स्टेशनात चढतात आणि पुढचं स्टेशन आलं की उतरून जाऊन दुसऱ्या एखाद्या ट्रेनमध्ये शिरतात. भीक मागत मागत त्यांना पाहिजे त्या जागी उतरतात. कधीच तिकीट काढत नाहीत. ही मुलगीही काही वेगळी दिसत नाहीये. तिच्यावर तुम्ही कशाला तुमचे पैसे फुकट घालवताय? तुम्ही तिकीट काढून दिलं तरीही ती प्रवास करेलच याची काही खात्री नाही. त्यापेक्षा तिला थोडे पैसे का नाही देत तुम्ही? ते घेऊन ती जाईल उतरून. मी डब्याबाहेर पाहिलं. आमची ट्रेन वाडी जंक्शनमध्ये शिरतच होती. प्लॅटफॉर्मवर दिव्यांचा लखलखाट होता. चहा, ज्यूस आणि खाद्यपदार्थ घेऊन विक्रेत्यांची डब्याकडे येण्यासाठीची एकच लगबग सुरू होती. रात्र पडली होती. त्या तपासनीसाचा सल्ला मानायला माझं मन काही तयार होत नव्हतं. माझं मन मला काही वेगळंच सांगत होतं. त्या तपासनीसाचं म्हणणं खरं होतं, तरीपण माझं असं काय फार मोठं एवढं नुकसान होणार होतं? काही रुपयांचाच तर प्रश्न होता. सर, असू दे, तरीही मी तिच्या तिकिटाचे पैसे भरते. मी त्या मुलीला म्हणाले, तुला कुठे उतरायचं आहे गं? त्या मुलीनं अविश्वासानं माझ्याकडे पाहिलं. त्याच क्षणी माझं लक्ष तिच्या सुंदर काळ्याभोर डोळ्यांकडे गेलं. पण त्या डोळ्यांत आता दुःखाची, औदासिन्याची छाया पसरली होती. तो तिकीट तपासनीस माझ्याकडे बघत हसून म्हणाला, मी तुम्हाला सांगतोय मॅडम, अनुभवाशिवाय शहाणपण येत नाही. मग तो त्या मुलीकडे बघत म्हणाला, ए चल निघ, उतरून जा इथून. मग तो माझ्याकडे वळून म्हणाला, मॅडम, तुम्ही तिचं तिकीट काढताय ना, त्यापेक्षा तिला 10 रुपये देऊन टाका आणि तिला मोकळं करा. ती त्यानं अधिक खुश होऊन जाईल. पण मी त्याचं काही एक ऐकलं नाही. मी त्याला सरळ त्या ट्रेनच्या शेवटच्या स्टेशनचं म्हणजेच बंगळुरूचं तिकीट द्यायला सांगितलं.
त्या मुलीला जिथे कुठे उतरून जायचं असेल तिकडे तिला जाऊ देत, असा मी मनात विचार केला. त्या तपासनिसानं माझ्याकडे रोखून पाहिलं. तो म्हणाला, पण मॅडम, त्या पोरीला बर्थ मिळणार नाही. आणि हं, विनातिकीट प्रवासाचा दंडही भरावा लागेल. मी मात्र काहीच न बोलता पर्स उघडली. तो तपासनीस म्हणाला, ठीक आहे, भरता आहात तर मग भरा पैसे. पण ट्रेनच्या सुरुवातीच्या स्टेशनपासूनचं भाडं द्यावे लागेल बरं का. ती ट्रेन मुंबई VT पासून सुटून बंगळुरूला निघाली होती. मी शांतपणे पैसे भरले. तिकीट तपासनीस तिकीट देऊन रागारागानं निघून गेला. ती मुलगी अजूनही काहीच न बोलता तिथे तशीच उभी होती. आता त्या मुलीकडे अधिकृत तिकीट होतं. मग मी माझ्या सहप्रवाशाला थोडंसं सरकून घेऊन तिला जागा करून देण्यास सांगितलं. तो जरा नाराजीनं सरकला. मग मी त्या मुलीला बाकावर बसण्यास सांगितलं. पण ती बसेना. मी फारच आग्रह केल्यावर ती डब्यात खालीच बसली. मी तिच्यासाठी जेवण मागवलं. जेवणाचा डबा आल्यावर ती तो नुसता आपल्या हातात घट्ट पकडून बसली होती. पण तिनं काही खाल्लं नाही. तिनं खावं, बोलावं म्हणून मी खूप सारे प्रयत्न केले, पण तिनं त्यातलं काहीच केलं नाही. अखेर हार मानून मी तिचं तिकीट तिच्या हाती ठेवत म्हणाले, हे बघ, तू माझ्याशी काहीच बोलत नाहीयेस, मला काहीच सांगत नाहीयेस, तुझ्या मनात नक्की काय चाललंय हे मला कसं कळणार? हे घे तिकीट आणि तुला जिकडे जायचं आहे तिकडे जा. हळूहळू रात्र झाली. काही लोकांनी खाली डब्याच्या जमिनीवरच पथारा पसरून झोपण्याची तयारी सुरू केली. पण ती मुलगी मात्र तशीच बसून राहिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 6ला मला जाग आली. ती बसल्या बसल्या पेंगत होती. याचा अर्थ ती मधल्या कुठल्याही स्टेशनवर उतरून गेली नव्हती. पण तिच्याजवळचा जेवणाचा डबा हा खाली पडला होता. तो रिकामा होता. म्हणजेच काय की निदान तिच्या पोटात चार घास तरी गेले याचाच मला आनंद वाटला. ट्रेन बंगळुरूच्या जवळ येऊन पोचली. आता आमचा डबा बराचसा रिकामा झाला होता. आता तरी तिनं बाकावर बसावं असं मी तिला सांगून पाहिलं. या खेपेस तिनं ते ऐकलं आणि ती बसली. हळूहळू ती बोलू लागली. तिचं नाव चित्रा असल्याचं तिनं मला सांगितलं. बिदरजवळच्या एका खेड्यात ती राहत होती. तिचे वडील हमाल होते आणि तिच्या स्वतःच्या जन्माच्या वेळीच तिच्या आईचा मृत्यू झाला होता. तिच्या वडिलांनी पुनर्विवाह केला होता. त्यानंतर त्यांना त्या दुसऱ्या बायकोपासून दोन मुलगेदेखील झाले होते. पण काही महिन्यांपूर्वीच तिच्या वडिलांचा मृत्यू झाला. तिच्या आईनं त्यानंतर तिला रोज मारहाण करण्यास सुरुवात केली. ती तिला धड जेवायलाही देत नसायची. तिच्या अंगावर माराचे वळ होते. तिच्या फाटक्या ब्लाऊजवर रक्ताचे डाग देखील होते. म्हणजेच ती सत्यच सांगत होती हे नक्की.
तिला त्या तसल्या आयुष्याचा कंटाळा आला होता. तिला घरी कुणाचाच आधार नव्हता. त्यामुळं ती घर सोडून बाहेर पडली होती. एव्हाना आमची ट्रेन बंगळुरू स्टेशनमध्ये शिरतच होती. मी चित्राचा निरोप घेऊन प्लॅटफॉर्मवर उतरले. माझा ड्रायव्हर येऊन थांबलाच होता. त्यानं माझ्या बॅगा उचलल्या. आपल्याकडे कुणीतरी टक लावून पाहत असल्याची मला अचानक जाणीव झाली. मी मागं वळून पाहिलं तर उदास नजरेनं चित्रा माझ्याकडेच पाहत होती. पण मी तरी तिच्यासाठी याहून जास्त काय करू शकणार होते? मी माझ्या कारच्या दिशेने चालू लागले. मग पाहिलं तर चित्रा माझ्या मागं मागं येत होती. या संपूर्ण जगात तिचं कुणीच नव्हतं हे मला माहीत होतं. आता माझ्यापुढे मोठा प्रश्नच उभा राहिला. तिचं काय करायचं ते मला कळेना. मी तिच्याविषयी वाटणाऱ्या सहानुभूतीपायी तिचं तिकीट तर काढलं, पण आता ती एक प्रकारे माझीच जबाबदारी होऊन बसली होती, नाही का? चित्राच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर मग मी तिच्याशी चांगली वागले. तिला माणुसकी दाखवली म्हणून ती मला चिकटू पाहत होती. मी कारमध्ये बसले तेव्हा ती माझ्याकडे एकटक पाहत खिडकीपाशीच उभी राहिली. मला क्षणभर भीती वाटली. मी हे काय करते आहे? मी स्वतःलाच प्रश्न विचारला. त्या वाडी जंक्शनवर ती मुलगी सुरक्षित राहील की नाही ही काळजी मला वाटू लागली. आणि आता या एवढ्या मोठ्या बंगळुरू शहरात मी तिला एकटीला सोडून देते आहे हे तर आधीच्यापेक्षाही खूप भयानक आहे, वाईट आहे. इथे तर चित्राच्या बाबतीत काहीदेखील घडू शकतं. शेवटी तीही एक मुलगीच आहे ना? तिच्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी इथे कितीतरी लोक टपलेले असतील. मग मी तिला माझ्या गाडीत बसायला सांगितलं. माझा ड्रायव्हर चौकस नजरेनं तिच्याकडे बघत होता. आम्हाला माझा मित्र राम यांच्या घरी घेऊन चल, असं मी ड्रायव्हरला सांगितलं.
राम हा निराधार मुलांसाठी आणि मुलींसाठी असे दोन वेगवेगळे अनाथाश्रम चालवतो. आम्ही इन्फोसिस फाउंडेशनतर्फे त्याला कायमस्वरूपी आर्थिक मदत देतो. चित्रा काही काळ त्या आश्रमात राहील आणि काही आठवड्यांनंतर मी माझे दौरे संपवून परत आले की मग बोलून तिच्या भविष्याविषयी काहीतरी ठरवता येईल असा मी विचार केला. तिथे त्या आश्रमात 10 मुली होत्या आणि त्यातल्या 3 चित्राच्याच वयाच्या होत्या. तिथे राहणाऱ्या मुलींपैकी जवळपास सगळ्याच मला ओळखत होत्या. मी चित्राला घेऊन त्या आश्रमात पोहोचले. मला पाहून तेथील लेडी सुपरवायझर पुढे आल्या. मी त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितली आणि चित्राला त्यांच्या स्वाधीन केलं. मी चित्राला म्हणाले, हे पहा, तू 2 आठवडे या ठिकाणी राहू शकतेस, मुळीच काळजी करू नकोस. ही माणसं फार चांगली आहेत. मी 2 आठवड्यांनंतर तुला भेटायला येईन. तू इथून पळून मात्र जाऊ नकोस हं. निदान मी परत येईपर्यंत तरी राहा इथे.
इथल्या लेडी सुपरवायझर आहेत ना, त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोल. त्यांना सगळे आत्या म्हणतात. आत्या म्हणजे वडील बहीणच असते की नाही? मग मी त्या सुपरवायझर बाईंकडे थोडे पैसे दिले आणि त्या मुलीसाठी कपडे व आवश्यक वस्तू आणण्यास त्यांना मी सांगितलं. 2 आठवड्यांनंतर मी त्या आश्रमात गेले. तिथे ती चित्रा असेलच याची मला मुळीच खात्री नव्हती. पण ती तिथे होती. ती तिथेच होती. इतकंच नव्हे तर ती पूर्वीपेक्षा कितीतरी आनंदात होती हे पाहून मला आश्चर्य वाटलं. आयुष्यात प्रथमच तिला चांगलं जेवायला, चांगलं खायला मिळालं होतं. तिच्या अंगात नवे कपडे होते आणि ती स्वतःपेक्षा लहान असणाऱ्या मुलींचा अभ्यास देखील घेत होती. चित्रा शाळेत असताना अभ्यासात चांगली हुशार होती आणि तिला मोठ्या शाळेत पुढे शिकायचं देखील होतं. पण तिच्या घरच्यांनी तिला शिकू दिलं नाही हे तिनंच आम्हाला सांगितलं. इथे ती चांगली आरामात आहे आणि तिची पुढे शिकण्याची इच्छा आहे, सुपरवायझर बाई मला सांगू लागल्या. चित्रा जवळच उभी राहून उत्सुकतेनं, अधीरतेनं माझ्या चेहऱ्याकडे बघत होती. सुपरवायझर बाई पुढे म्हणाल्या, ही चित्रा फार फार चांगली मुलगी आहे बरं का. ही इथली साफसफाई करते, स्वयंपाकघरात मदत करते आणि लहान मुलांना सांभाळते सुद्धा. मॅडम, तुम्ही तिच्याबद्दल काय ठरवलं आहे? आम्ही तिला इथेच ठेवून घेऊ का बरं? थोड्या वेळानं राम पण आला आणि आमच्या चर्चेत सहभागी झाला. चित्राला जवळच्या शाळेत घालू असं रामने सुचवलं. मला ते पटलं. चित्राला जेवढं शिकायचं आहे तेवढं शिकू दे. तिच्या शिक्षणाचा सगळा खर्च, त्या खर्चाचं सगळं काही मी पाहीन, असं सांगून मी तिथून निघाले. चित्राला नवं घर मिळालं होतं. तिच्या आयुष्याला नवी दिशा मिळाली होती. त्यामुळं मी निर्धास्त होते. नंतर मी माझ्या कामात व्यस्त होऊन गेले आणि मला वर्षाकाठी एकदाच त्या अनाथाश्रमात जायला सवड मिळू लागली. पण मी नियमितपणे तिकडे फोन करून चित्राची खुशाली विचारत असायचे. तिचा अभ्यास व्यवस्थित चालला आहे आणि तिची चांगली प्रगती देखील चालू आहे हे मला माहिती होतं. अशीच काही वर्ष गेली. एक दिवस रामनं मला फोन करून कळवलं की चित्रानं 10वीच्या परीक्षेत 85% गुण मिळवले होते. मग मी मुद्दाम आश्रमात जाऊन तिचं अभिनंदन केलं. तिला खूपच आनंद झाला. ती मोठी झाली होती. तिच्या अंगी भरपूर आत्मविश्वास आला होता. तिचे सुंदर काळेभोर डोळे त्या आत्मविश्वासानं चमकत होते.
तिला जर कॉलेजात जाऊन पुढचं शिक्षण घ्यायचं असलं तर त्यासाठी लागणारा सगळा खर्च करायला मी मात्र तयार होते. मी तिला तसं सांगितलं देखील. त्यावर ती म्हणाली, नको मावशी, मी माझ्या मित्रमैत्रिणींशी बोलून एक निर्णय घेतला आहे. मी कॉम्प्युटर सायन्समध्ये डिप्लोमा करायचं ठरवले, म्हणजे मला 3 वर्षातच नोकरी मिळेल. त्यापेक्षा तिनं इंजिनिअरिंगला जावं, BE व्हावं असं मी सुचवलं. पण तिनं त्याला नम्रपणे नकार दिला. शक्य तितक्या लवकर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची तिची इच्छा होती. पण खरं सांगायचं तर मलासुद्धा अंतर्यामी कुठेतरी तिचा हा विचार पटलाच होता. त्यानंतर 3 पावसाळे गेले. चित्रानं कॉम्प्युटरचा डिप्लोमा देखील पूर्ण केला. तिनं त्यातही अगदी घवघवीत यश मिळवलं. तिला लगेचच एका सॉफ्टवेअर कंपनीत असिस्टंट टेस्टिंग इंजिनियर म्हणून नोकरी मिळाली. नोकरीचा पहिला पगार मिळताच ती एक साडी आणि मिठाई घेऊन थेट मला भेटायला माझ्या ऑफिसात आली. हे पाहून माझं हृदय हेलावलं. नंतर मला असं कळलं की तिनं तिचा पहिला पगार अशा प्रकारे आश्रमातील सर्वांना काही ना काहीतरी भेटवस्तू आणण्यातच संपवला होता. काही दिवसांनंतर एका नवीन समस्येवर चर्चा करण्यासाठी मला रामचा फोन आला. चित्रा आता नोकरीला लागली आहे आणि हा आश्रम तर विद्यार्थिनीसाठीच आहे. त्यामुळे आता नियमानुसार तिला इथे राहता येणार नाही, असं राम म्हणाला. मग मीच यावर एक तोडगा काढला. मी रामला म्हणाले, चित्रानं आश्रमात राहण्याबद्दल दरमहा काही भाडं आश्रमाला द्यावं असं मी तिला सुचवते. तिचं लग्न होईपर्यंत तुम्ही त्या अटीवर तिला तिथे राहण्याची परवानगी द्या. एका अनाथ अविवाहित मुलीला राहण्यासाठी त्या आश्रमातून दुसरी चांगली आणि सुरक्षित जागा कुठली बरं मिळणार, असं मला वाटलं. राम मला म्हणाला, मग तुम्ही चित्रासाठी स्थळ बघणार का? आता ही तर एक नवीन आणि चांगलीच मोठी समस्या होती. मी चित्राची अनौपचारिकपणे का होईना पण पालक होते. तेव्हा एकतर मी तिच्यासाठी चांगला मुलगा शोधणं, नाहीतर मग तिनं स्वतःचा जोडीदार स्वतःच शोधणं असे दोनच पर्याय होते. ही तर फारच मोठी जबाबदारी होती. नाहीतरी मला स्वतःहून उठून कोणत्यातरी संकटात जाऊन फसण्याची सवयच आहे असं सगळे म्हणतातच. पण त्या संकटामधून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा नेहमी देवच मला दाखवतो. मी रामला म्हणाले, ती आता फक्त 21 वर्षांची आहे. तिला आणखी काही वर्ष नोकरी करू देत. दरम्यान जर एखादं चांगलं स्थळ नजरेसमोर आलंच तर तू मला कळव. मग मी चित्राला फोन करून तिला त्या आश्रमात भाडं देऊन राहता येईल असं सांगितलं. तिनं ते आनंदाने मान्य केलं.
दिवसांमागून दिवस, महिन्यांमागून महिने लोटले. एक दिवस मी दिल्लीत असताना अचानक मला चित्राचा फोन आला. ती खूप आनंदात होती. मावशी, माझी कंपनी मला अमेरिकेला पाठवते आहे. मला खरं तर तुम्हाला भेटून तुमचे आशीर्वाद घ्यायचे होते. पण तुम्ही तर इथे बंगळुरूमध्ये नाही आहात. मला चित्रानं सांगितलेली ती बातमी ऐकून अत्यंत आनंद झाला. मी म्हणाले, चित्रा, तू आता परदेशात जात आहेस. सांभाळून राहा, स्वतःची काळजी घे आणि माझ्या संपर्कात राहा बरं का. माझे आशीर्वाद नेहमीच, सदैवच तुझ्या पाठीशी आहेतच. अशी बरीच वर्षं गेली. मधूनच कधीतरी चित्राची ईमेल येत असे. तिचं उत्तम चाललं होतं. अमेरिकेत वेगवेगळ्या शहरात तिला कामासाठी पाठवण्यात येई. ती आयुष्याचा उपभोग घेत होती, मजेत होती. ती जिथे कुठे असेल तिथे सुखात राहो अशी मी देवाची प्रार्थना करत असायचे. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये कन्नड कूट नामक एक संस्था आहे. हे कन्नड भाषक परिवाराचं मंडळ आहे. ते सर्वजण नियमितपणे भेटतात आणि वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. एकदा मला तिथे भाषणासाठी बोलावण्यात आलं होतं. माझं भाषण एका हॉटेलच्या कन्व्हेन्शन हॉलमध्ये ठेवण्यात आलं होतं. मग मी पण त्याच हॉटेलात उतरण्याचं ठरवलं. भाषण संपल्यावर मी थेट विमानतळावर जायला निघणार होते. तत्पूर्वी मी माझं सामानसुमान घेऊन चेकआउट करण्यासाठी हॉटेलच्या स्वागत कक्षापाशी आले. तिथे मी बिलाची चौकशी करताच तिथली रिसेप्शनिस्ट म्हणाली, मॅडम, तुम्हाला काहीच पैसे भरावे लागणार नाहीत. त्या तिकडे उभ्या असलेल्या बाईंनी तुमचे पैसे आधीच भरले आहेत. तुम्हाला त्या ओळखतात असं त्यांनी मला सांगितलं. मी मागे वळून पाहिलं तर तिथे चित्रा उभी होती. ती एका गोऱ्या तरुणाबरोबर होती. तिनं सुंदर अशी साडी नेसली होती. केस आखूड कापले होते आणि ती फार फार सुरेख दिसत होती. तिचे डोळे आनंदानं, अभिमानानं चमकत होते. मला पाहताच ती तोंड भरून हसली. तिनं आधी मला कडकडून मिठी मारली आणि मग माझ्या पाया पडली. मला अतोनात आनंद झाला होता. काय बोलावं, काय करावं हेच सुचत नव्हतं. चित्रा, कशी आहेस तू? अगं, किती दिवसात तुला भेटलेच गेले नाही मी. आज तुला या ठिकाणी पाहून मला आश्चर्यच वाटलं. आज मी इकडे येणार आहे हे तुला कसं कळलं? मावशी, मी इथेच याच शहरात राहते. इथे कर्नाटक मंडळात तुमचं भाषण आहे हे मला कळालं. मी पण या मंडळाची सदस्य आहे ना. मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून मी मुद्दाम आधी कळवलंच नाही. आणि तुमचे कुठे कुठे काय काय कार्यक्रम आहेत याची माहिती मिळवणं मला मुळीच कठीण गेलं नाही. चित्रा, अगं मला तुला खूप काय काय विचारायचं आहे. तुझं काम कसं चाललंय? तू भारतात आली होतीस की नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुला तुझा जीवनसाथी मिस्टर राईट भेटला की नाही अजून? आणि काय गं, माझं हॉटेलचं बिल तू का बरं भरलंस?
नाही नाही मावशी, मी इकडे आल्यापासून भारतात आलेलीच नाहीये. मी कधी भारतात आलेच तर तुम्हाला भेटल्याशिवाय मी परत जाईन का? मावशी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तुम्ही मला माझी जातपात कधीच विचारली नाहीत, पण मी लग्न करून आयुष्यात स्थिर स्थावर व्हावं अशी तुमची इच्छा होती. माझ्यासाठी स्थळं शोधणं किती अवघड आहे याची मला कल्पना आहे. पण आता मला माझा जोडीदार, माझा मिस्टर राईट सापडलाय. हा माझा सहकारी जॉन. आम्ही या वर्षाअखेरीस लग्न करतोय. माझ्या लग्नाला तुम्ही नक्की यायचं आहे आणि आम्हाला आशीर्वाद द्यायचेत. चित्राच्या बाबतीत या इतक्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडलेल्या पाहून मला खूप आनंद झाला. पण तरीही माझ्या एका प्रश्नाचं उत्तर मला मिळालंच नव्हतं. मी म्हणाले, चित्रा, पण माझ्या हॉटेलचं बिल तू का बरं भरलंस? हे काही बरोबर नाही केलंस हं तू. तेव्हा डोळ्यात कृतज्ञतेचे भाव आणून, आसू आणून ती म्हणाली, मावशी, तुम्ही जर मला मदत केली नसती तर आज मी कुठे असते, काय करत असते, कशी असते याची कल्पनासुद्धा करवत नाही आहे. कदाचित मी भीक मागत असते, नाहीतर वेश्या व्यवसाय करत असते, रस्त्यावर राहत असते, कुणाच्या तरी घरी घरकाम करत असते, नाहीतर कदाचित मी आत्महत्यासुद्धा केली असती. तुम्ही माझं आयुष्य बदललं, घडवलं. मी तुमची सदोदित ऋणी राहीन. नाही नाही ग नाही चित्रा, मी म्हणाले, तुझ्या यशाच्या सोपानावरची मी फक्त एक पायरी आहे. पण आज तू जिथे आहेस तिथे पोहोचायला तुला अनेक पायऱ्यांची मदत झाली आहे. तुझा सांभाळ करणारा आश्रम, तुला उत्तम शिक्षण देणारी शाळा, तुला अमेरिकेला पाठवणारी कंपनी, पण त्याहूनही सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू स्वतः. एक अत्यंत दृढ निश्चयी आणि ध्येयाने झपाटलेली मुलगी आहेस तू. तुझं आयुष्य तू स्वतः घडवलंयस. फक्त एका पायरीनं संपूर्ण यशाचं श्रेय घेणं हे काही बरोबर नाही. हे तुमचं मत झालं मावशी, पण माझं मत मात्र तसं नाही. चित्रा, आता तू नवं आयुष्य सुरू करते आहेस. आता तुला तुझ्या संसारासाठी पैसे साठवायला हवेत. तू माझं हॉटेलचं बिल का बरं भरलंस? हां. चित्रा काहीच बोलली नाही. तिनं फक्त जॉनला माझ्या पाया पडायला लावलं. त्या दोघांनी जोडीने मला नमस्कार केला. मग अचानक तिला हुंदकाच फुटला. मला मिठी मारून ती म्हणाली, कारण तुम्ही मुंबई ते बंगळूर तिकिटाचे पैसे भरले होते.
गोष्ट एका तिकिटाची. या माझ्या आजच्या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह, पण नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.